मंडळी, मी आरती स्वागत करते आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. त्याचं नाव आहे Aarvish आणि Mumma. मंडळी, आजचा थंबनेलवरून तुम्हाला कळलंच असेल की आरती कोणत्या विषयावरती बोलणार आहे. तो हो, आजचा व्हिडिओ आपला सगळ्यात वेगळा व्हिडिओ आहे. आणि या व्हिडिओमध्ये आता प्रत्येक गृहिणीतला दर महिन्याचा प्रश्न आणि रोजचा प्रश्न, काहींचं कसं असतं रोजचा खर्च असतो, काहींचा महिन्याचा खर्च असतो आणि काही काही तर तीन चार महिन्यांचा पण सगळ्या गोष्टी म्हणजे अरेंज करून ठेवतात असं असतं. तर माझा जो असतो तो महिन्याचा खर्च असतो. म्हणजे आता तुम्हाला माहिती आहे आपण मुंबई शहरामध्ये, आम्ही मुंबई शहरामध्ये राहतो आहोत. तर मुंबईच्या शहरामध्ये तुम्हाला माहिती आहे प्रत्येक गोष्ट ही महाग भेटली जाते. तेच जर गावाकडे गेलं तर इगतपुरीचा आणि इकडचाच तुम्हाला फरक सांगते. इगतपुरीमध्ये गेलं तर काही गोष्टी खूप स्वस्त आहेत, जसं की घरभाडं झालं, त्याच्यानंतर मुलांची स्कूलची फी झाली, ट्युशन फी झाली, तिकडच्या राहणीमानानुसार भाजीपाला घोटीमध्ये असतो, स्वस्त असतो खूप जास्त. आणि भरपूर म्हणजे इकडच्या लाईफस्टाईलमध्ये आणि तिकडच्या लाईफस्टाईलमध्ये जमीन आसमानचा फरक आहे असं. तर मग म्हटलं ठीक आहे चालेल, ह्या विषयावरती आपण थोडंसं बोलू. आणि माझा आजचा जो विषय आहे तो प्रत्येक गृहिणीचा विषय आहे आणि प्रत्येक घराघरामधला विषय आहे असं. आणि आपल्या प्रत्येकीला हे रोजचा विचार असतो, रोजचं टेन्शन असतं. जी म्हणजे म्हणजे कसं आहे की हा जो विषय आहे तो वर्किंग वुमन असो किंवा मग गृहिणी असो, या दोघींसारखा समान विषय आहे. दोघींचंही टेन्शन समान असतं. महिन्याचा खर्च, महिन्याची बचत, त्याच्यानंतर प्रत्येक गोष्टी पैसा हा जपून वापरला पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये आहेत. आणि मी माझं कसं बजेट असतं दर महिन्याचं, मी पैसा कसं वापरते, या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर मंडळी कसं आहे तुम्हाला माहिती आहे, माझा हा रूम जो आहे तो रेंटवरती आहे, रेंटवरती रूम आहे. त्याच्यानंतर बऱ्याच गोष्टी आहेत, आरविशची स्कूलची फी वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करेल. पण आमच्या आता तुम्ही मला नेहमी विचारतात आरती तुला सॅलरी किती, सॅलरी किती, तर बघा मी सॅलरी असं तुम्हाला डायरेक्ट नाही सांगू शकतं. म्हणतात की प्रत्येकाने असं विचारू पण नाही की तुझं सॅलरी किती आहे, चांगलं नाही वाटत विचारलेलं, कारण इन्कम कधी कुणाची कोणी सांगत नसते की आपण किती कमवतो हे दुसऱ्याला कधी दाखवू पण नाही आणि सांगू पण नाही असं. तर मग तुम्ही मला नेहमी विचारतात, तर कसं असतं माहिती आहे का, आमच्या दोघांची सॅलरी मिळून आहे ना, एकाचा जो सॅलरी आहे तो पूर्ण सेव्हिंगमध्ये असतो आणि एकाचा जो सॅलरी आहे तो पूर्ण आम्ही घरामध्ये यूज करतो. ठीक आहे, आता तुम्ही मला नेहमी म्हणता आरती वस्तू खरेदी करते, हे करते, ते करते, तर कसं असतं माझा जो सॅलरी असतो तो पूर्ण आम्ही सेव्हिंगमध्ये ठेवतो. ठीक आहे, म्हणजे आणि विशालचा जो सॅलरी असतो तो पूर्ण आम्ही घरात यूज करतो. तर असं आहे. आणि सॅलरी माझा म्हणाल एक सॅलरी आम्ही पूर्ण घरातच यूज करतो. आणि मग काही जर एक्स्ट्रा मला घरात वेग वस्तू घ्यायच्या असतील किंवा मला माझ्या काही शॉपिंग करायची असेल, काहीही करायचं असेल तर मग ते मी माझ्या सॅलरीमधून करते, प्लस माझ्या सेव्हिंग्स पण असतात असं. तर बाकी विशालच्या सॅलरीमधून आम्ही काय काय घरातला खर्च कसा मॅनेज करतो हे मी तुम्हाला थोडक्यात क्लिअर करेल की विशाल पूर्ण घरातमध्ये सॅलरी जो देतात तो मी कसं चालवते पूर्ण. आणि हा म्हणजे कसं आहे, ही जी सॅलरी आहे ती पूर्ण माझा महिन्याचा खर्च असतो अशी.
तर पंचवीस हजारामध्ये मी मुंबईसारख्या शहरामध्ये घराचा खर्च, घर भाडं ह्या सगळ्या गोष्टी कशा मॅनेज करते या गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला कळतील. आणि I know की खूप छान विषय आहे, तुम्हाला सगळ्यांना हा व्हिडिओ पाहायला आवडेल. तर चला आता व्हिडिओची सुरुवात करूया. फर्स्ट कॉल मी सांगते की माझं जो घर आहे ते भाड्याने आहे, रेंटवरती आहे. तर माझ्या घराला जे रेंट आहे ते जवळजवळ किती साडेसात हजार रुपये माझ्या घराला रेंट आहे. तर मी सगळं कॅल्क्युलेशन इथे बुकमध्ये लिहिते आणि मग तुम्हाला नंतर ते मी तसं सिरीज वाईज दाखवेल. ठीक आहे. तर माझ्या घराला रेंट आहे, सर्वांना माहिती आहे की माझं जे घर आहे मुंबईमध्ये मुलुंडमध्ये ते रेंटवरती आहे आणि माझ्या घराला जे भाडं आहे ते जवळजवळ साडेसात हजार रुपये भाडं आहे. आणि साडेसात हजार आणि बाकीचं सगळं म्हणजे मेंटेनन्स वगैरे पकडून मला थोडं अजून एक्स्ट्रा होतं आठ हजार रुपये. पण ते मेंटेनन्सचं कसं असतं की ते म्हणजे जो आमचा रूम मालक आहे तो भरतो, त्यामुळे मी त्याचं एवढं टेन्शन घेत नाही. पण बेसिकली मला बघितलं तर सात हजार पाचशे हे माझं साडेसात हजार माझ्या घरचं भाडं आहे. तर ते लिहिते मी आता. तर हे बघा, मी रेंट लिहिलेलं आहे सात हजार पाचशे. आता हे तर घराचं भाडं झालं. त्यानंतर येतं आपलं लाईट बिल. ठीक आहे. तर आता लाईट बिल किती आहे मला तुम्हाला माहिती आहे घरामध्ये पहिले मला कमी लाईट बिल यायचं, दर महिन्याला सातशे आठशे असं लाईट बिल यायचं. पण आता जसं ए सी आहे तर माझं लाईट बिल थोडंसं वाढलेलं आहे घरचं. तर मला लाईट बिल येतं दर महिन्याला दीड हजार रुपये. ते लिहिते मी आता. ठीक आहे, लाईट बिल लिहिलं. त्याच्यानंतर आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न ते म्हणजे की मला किराणा किती म्हणजे किराणा किती लागतो घरामध्ये. तर किराणामध्ये माझा महिन्याचा पूर्ण जो किराणा असतो तो मी खाली काकांकडनं घेते, ते किराणाचं बिल असतं माझं. तर माझं किराणाचं बिल एक तीन हजारापर्यंत असतं मंथली किराणा माझा. तर इकडे बघा तुम्ही लाईट बिल लिहिलं आहे दीड हजार रुपये, मंथली किराणा बिल तीन हजार रुपये. ठीक आहे. आता प्रत्येक गोष्ट लिह असं दाखवत नाही, डायरेक्ट तुम्हाला दाखवते काय काय लिहिते ते, म्हणजे लिहून झाल्यानंतर पूर्ण दाखवेल. आणि आता हे झालं मंथली. आता मला मी आठवड्याचा भाजीपाला एकत्र घेत असते, त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी आल्या. माहिती तुम्हाला मी व्हिडिओमध्ये नेहमी शेअर केलं की सुट्टी असली की मी जाऊन माझा आठवड्याचा भाजीपाला घेऊन येते, त्याच्यामध्ये नॉनव्हेज वगैरे पण काही असेल ते पण ॲडिशनल असतं. तर मला दर हप्त्याला पाचशे रुपयाचा भाजीपाला हा लागतोच.
दर हप्त्याला मला पाचशे रुपयाचा भाजीपाला जातो. तर आपल्या प्रत्येक एका महिन्यामध्ये चार आठवडे असतात, तर माझा महिन्याचा भाजीपाला हा बरोबर दोन हजाराचा होतो. प्रत्येक आठवड्याला पाचशे रुपये, तसं पूर्ण एका महिन्यामध्ये चार वेळा म्हणजे दोन हजार रुपये लागतात मला भाजीपाला. ठीक आहे. आता हे झालं लाईट रेंट म्हणजे रूम रेंट, त्याच्यानंतर लाईट बिल, मंथली किराणा, भाजीपाला, हे एवढं झालं. याच्या व्यतिरिक्त अजून मला महिन्याला गॅस सिलेंडर लागतो, त्याचं मी एक ॲडिशनल करते. गॅस मला बरोबर साडेआठशे रुपयाचा, पण जे एक दादा वगैरे घेऊन येतात त्यांना आपण एक्स्ट्रा पैसे देतो, म्हणून एक थाउजंडचंच रेंज पकडते मी. दर महिन्याला हजार रुपये गॅसला लागतात मला. ठीक आहे. यानंतर अजून लॉन्ड्रीचं बिल असतं आमचं. लॉन्ड्रीला बरोबर मला दर महिन्याला पाचशे रुपये लागतात. लॉन्ड्री म्हणजे काय, विशालचे जे शर्ट्स असतात ते प्रेस करण्यासाठी किंवा माझे काही ड्रेस वगैरे असतील ते प्रेस करण्यासाठी बरोबर पाचशे रुपये हा महिन्याचा आमचा खर्च असतो लॉन्ड्रीचा. या व्यतिरिक्त आरविशची स्कूल फी आहे. आरविशची जी स्कूल फी आहे मंथली ती टू थाउजंड आहे. फर्स्ट आम्ही त्याच्या स्कूल ॲडमिशनच्या वेळेस काही पे केले होते आणि आता मला per month two thousand rupees pay करावे लागतात. तर आरविशची जी स्कूल फी आहे ती दोन हजार रुपये असते. आणि आता याच्यामध्ये जे दूध लागतं घरामध्ये, तर तर स्कूल फी झाल्यानंतर रोजचं घरामध्ये दोन लिटर दूध येतं. तर एक लिटर दूध पन्नास रुपयाचं लिटर आहे, तर मग दोन लिटर दुधाची किंमत होते रोजची शंभर रुपये. त्या हिशोबाने महिन्याला मी तीन हजार रुपये मिल्क, थ्री थाउजंड रुपीज दर महिन्याला तीन हजार रुपयाचं दूध लागतं घरामध्ये. आता हे सगळं झालं घरातला खर्च. आता तुम्हाला माहिती आहे रोज आपण ऑफिसला जातो किंवा बाहेर पटकन असं चहा असतो घ्यायचा वगैरे, मग कसं मित्रमैत्रिणींमध्ये असलं तर पटकन आपण घेतो, काही खातो वगैरे, चहा पितो बाहेर निघाल्यानंतर, कामावरती असल्यानंतर असं. तर मग विशालचा खर्च ट्रॅव्हलिंग, आम्ही रिक्षाने प्रवास करतो, तुम्हाला माहिती आहे नेहमी. रिक्षाला रोजचं भाडं लागतं, तर दोन्ही साईडचं रिक्षाचं भाडं आणि परत कधी असं पटकन मित्रमैत्रिणी असतात ऑफिसमध्ये, विशालचे पण माझे पण, तर तो आमचा खर्च असतो महिन्याचा. तर आमच्या दोघांचा ट्रॅव्हलिंगचा जो खर्च आहे तो पूर्ण पाच हजार रुपये जातात आम्हाला दर महिन्याला दोघांना, विशालचे आणि माझे. विशालचे अडीच हजार रुपये, माझे अडीच हजार रुपये असे पकडून आमचं जे ट्रॅव्हलिंग आहे किंवा आमचा जो वरचा खर्च आहे दोघांचाही तो पाच हजार रुपये आहे. तर इकडे मी ट्रॅव्हलिंग लिहिते फक्त.
Five thousand per monthly. Okay, तर टोटल आता केलेला आहे. आणि हो, याच्या तर हा माझा महिन्याचा खर्च आहे. याच्यामध्ये तुम्ही बघा, रे रूम रेंट आलं, प्लस लाईट बिल आलं, मंथली किराणा बिल आलं, then जो व्हेजिटेबल्सचा जो चार्जेस म्हणजे व्हेजिटेबल्सचं जे माझं मंथली काउंटिंग असतं टू थाउजंड रुपीज ते आले, प्लस माझं gas cylinder one thousand rupees ते ॲडिशनल झालं आहे. Then laundry one एक five hundred rupees per monthly, then school fees आर्विशची monthly two thousand rupees, milk per day तर मग त्या हिशोबाने monthly three thousand rupees, travelling माझं जे आहे विशाल प्लस ॲडिश
बायको कटा.
विशाल प्लस माझं जे ट्रॅव्हलिंगचा खर्च असतो तो मंथली फाय थाउजंड रुपीज आहे. टोटल जो महिन्याचा महिन्याचा आपण जर कॅल्क्युलेशन जर केलं तर ट्वेंटी फाय थाउजंड हा जो माझा खर्च सांगितला मी तुम्हाला विशालचा माझा ट्रॅव्हलिंगपर्यंत, तो टोटली मला पंचवीस म्हणजे twenty five thousand five hundred पंचवीस हजार पाचशे हा माझा पूर्ण महिन्याचा खर्च आहे घरातला. हा माझा मंथली बजेट आहे. मी एवढ्यामध्ये घर चालवते. आणि जे एस आता तुम्ही बघितलं मी घरामध्ये भांडी घेते, त्याच्यानंतर अजून माझे काही वरचं कुठे बाहेर जायचं असेल किंवा मग कुठे बाहेर खायचं असेल, अजून माझ्या मंथली सेव्हिंग्स आहेत त्या मी तुम्हाला इथे मेन्शन नाही केलेल्या, बट माझे जे काही मंथली सेव्हिंग्स वगैरे आहेत त्या सर्व माझ्या सॅलरीमधून होतात. आणि हा जो सगळा खर्च आहे महिन्याचा घरातला खर्च हा सर्व विशालच्या पगारातून चालतो. तर तुम्ही इकडे बघू शकता, सगळं मेन्शन केलेलं आहे मी. हे बघा, रेंट सात हजार पाचशे, लाईट बिल दीड हजार रुपये, मंथली किराणा तीन हजार रुपये, व्हेजिटेबल्स दोन हजार रुपये, गॅस थाउजंड एक हजार रुपये, त्याच्यानंतर लॉन्ड्री पाचशे रुपये, स्कूल फी दोन हजार रुपये, मिल्क आहे तीन हजार रुपये, ट्रॅव्हलिंग फाय थाउजंड पाच हजार रुपये, असे total twenty five thousand five hundred म्हणजे पंचवीस हजार साडे पंचवीस हजार हा माझा महिन्याचा खर्च आहे. आणि एवढा मी महिन्याचा खर्च माझा म्हणजे लागतंच मला घरामध्ये एवढे पैसे, त्याच्यामध्ये खूप खर्च असतात वरचे, पण मग ते प्रत्येक खर्च मी याच्यात ॲड नाही केले, पण हा बेसिक मला जे लागतं ते तुमच्यासोबत मी शेअर केलं आहे. आणि हा जो व्हिडिओ आहे तो आपला रेग्युलर व्हिडिओ म्हणजे घरात घरगुती बायका असो किंवा वर्किंग वुमन असो, या दोघांसाठी हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे. ओ लागलं, आर्विश पडला, ठीक आहे, काय नाही, स्ट्रॉंग बॉय तू. तर जो हा जो खर्च आहे तो माझा महिन्याचा खर्च आहे. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. बाय.